नमस्कार मंडळी, आज आपण पालक पुरी बघूया. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा चिरायचा आहे. देठंसुद्धा घ्यायचे, कोवळी असतात देठं. मिरच्या दोन घेतलेत, जे दोन तीन तुकडे करायचे आहेत. आल्याचा एक छोटा तुकडा आहे. लसूण चार पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण हे सर्व मिक्सरमध्ये घालायचं आहे. हे बारीक करून घ्यायचं आहे. पालक पुरीसाठी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी घेतलं आहे, अजून एक वाटी, दोन वाट्या घेते. दोन वाट्या पीठ घातलेलं आहे गव्हाचं. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. आपण आपल्या गरजेनुसार घालू शकता. पालकचं घालायचं आहे केलेलं. ओवा बारीक करून घालायचा आहे अर्धा चमचा. मिक्सरमध्येच थोडं थोडं पाणी घालून यातलं मळायचं आहे. घट्ट गोळा तयार करायचा आहे. मला हे पीठ मळायला अगदी थोडंसं पाणी लागलं. फक्त मिक्सरचं भांडं पुसून जेवढं होतं तेवढंच पाणी मी घेतलं होतं. अर्धी वाटीला कमीच असेल पाणी. असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक दहा मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवते मी पीठ. हा मसाला आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. पीठ भिजलेलं आहे पालकच्या पुरीसाठी, खूप छान. पंधरा वीस मिनटं झालेत भिजून. आता आपण पुऱ्या करू. पोळपाटावर पीठ शिंपडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा गोळा असा करून घेतला आहे मी, लाटायचा आहे. असं मोठं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे गोळा.
असं लाटल्यानंतर हे एक मी प्लेट घेतल्या, तर त्या प्लेटनं आता आपण असं काढायचं आहे. आपण छोटी वाटी घेऊ शकता. असे पुऱ्या ह्या काढायच्यात. हे आपण आता छोट्या वाटीनं सुद्धा काढू शकतो. तर मी हे छोट्या वाटीनं काढते कारण तेवढ्याच मापाचं ते आहे. जरासा दाब दिला की ते निघते. तर अशा मी सर्व ह्या दोन्ही गोळ्यांचे करून घेणार आहे पुऱ्या. तेल तापत ठेवलेलं आहे मी, तर त्याच्यात आता ह्या सोडायचं आहे पुऱ्या. तेल जरासं त्याच्यावरती घातलं की फुगतात चांगलं. अशा प्रकारे भाजायचे आहेत. पालक पुऱ्या तयार झाल्या अशा टम्म फुगून. तर दुसरी घालते मी. हे पण अशाच प्रकारे फुगवायचे आहेत. तेल जरा सोडलं की फुगतायत. परत हे असं उलटी पालटी करून भाजून घ्यायचं आहे. आता सर्व करण्यासाठी काढत आहे. अशा सर्व पुऱ्या मी भाजून घेणार आहे. आपली पालक पुरी तयार झालेली आहे आणि फ्लावर बटाटा वाटाणा भाजी पण तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.